रघुकुल नायक हे सुखदायक रामचंद्र प्रभु हो, दुःख विनाशक भव भयहारक दीन बंधु प्रभु हो.
ऐका हो ऐका, अयोध्येमध्ये होणाऱ्या प्रभू श्रीराम प्रतिष्ठापनेनिमित्त नगरच्या खाकीदास बाबा मठात भजन संध्येचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी लहान थोरांनी संध्याकाळी उपस्थित राहावे हो.
हा, आता कसं खुलून दिसायला लागलं रुपड.
अव हे काय सॉन्ग केलंय?
याला काय सॉन्ग म्हणतात काय?
हा मग टी शर्ट, जीन्स आणि त्यावर टोपी, आता त्याला सॉन्ग म्हणायचं नाही तर काय म्हणायचं बरं?
अगं आपली ओळख आहे ती, राहून दे ना, त्याला काय होतंय.
आता काढा ते टोपी आणि संध्याकाळी भजनाला जायचंय ना, पाहिजे तर तेव्हा घाला, आता काढून ठेवा.
बरं भाऊ, आण ते डबा इकडे. जेवणात डबा बनलाय ना.
ठीक आहे डबा.
अगं किती बोलशील मला, तो नवरा आहे मी, विसरू नको.
नवरा आहे ना म्हणूनच बोलती. आता नानांच्या ओळखीनं एवढं तुम्हाला नोकरी लागली, आणि तिथे गेली की कुणी नाव बिव ठेवायला नको आपल्याला, हसू कशाला करून घ्यायचंय ना.
बरं बरं समजलं भाऊ.
थांबा, अजून एक काम बाकी आहे.
आता काय राहिलं?
अहो असं कशाला जाताय, आज नोकरीचा पहिला दिवस आहे का नाही? देवाला जरा नमस्कार बीत करून जा.
श्रीराम जय जय श्रीराम.
अरे हो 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 हो. कुठे चालली पंजाब मेल गचके खात खातन हात दाखीत दाखीत?
कर तू पण मस्करी कर आता. अरे वेगळं काय नाही, फक्त कपडे जरा आपली सवय नाही ना अशी कपडे घालायची, म्हणून ती जरा तसं दिसतंय, बाकी काय नाही.
अरे तू नको ना पडू असल्या भानगडीत.
कशाची भानगड? कोणती भानगड? कोणी केली भानगड?
अय ती भानगड नाही म्हणत, ती काय मला एकट्याला आणि तुला एकट्याला करता येते का?
मग
दोघांनी करावं लागते. हे कपड्याची भानगड म्हणतोय मी.
हा मग आता नोकरीचा पहिला दिवस आहे ना आज, आणि मग जरा चांगले कपडे टापटीप घालून जावं लागेल ना.
हा, नोकरीच पहिला दिवस आहे.
हा
बरं आज कर, आज शुभ दिवस आहे.
हा
आपण आहे ना एक एक डाव टाकू. चल शाळेच्या पटांगणा सुट्टी आहे आज.
येडा झाला का तू?
का
नोकरीचा पहिला दिवस आहे, टायमाला मला पोहोचावं लागेल. पहिल्या दिवशी जर लेट झाला तर मला साहेब कामावर ठेवीन का, काढून टाकीन ना.
गणप्या काय होईन तिथं सगळे नवे नवे माणसं असतील, तू आहे ना बुजल्यावनी होशील, बावारशील, नाईन्टी टाक वाघावणी एंट्री करशील.
हा. हे बघ नाईन्टी पिंटी मला आता काही नको. इतके दिवस तूच म्हणायचा गणप्या आपण गावात बोंबलत हिंडत होतो, आज मला नोकरी भेटली तर आता पहिला दिवस आहे, जाऊन दे ना बाबा.
सुगंधान मी चाललोय वाळकीच्या बाजाराला, बघ आता मग.
सुगंधाला घेऊन जा ना, तिच्या नवऱ्याला घेऊन जा.
नवऱ्याला काय करायचं?
बसन तो या गाडीवर त्याला.
ए मला नाही, माझी गाडी सीट तुटलंय.
अ बघ मला तू काही नको सांगू, मला कामावर जाऊन दे बाबा. पहिला दिवस आज, उशीर होईन मला परत.
हा तुम्ही मोठे साहेब झाले आता, आम्ही काय गावात बसलेले इथं उंडग्यावनी, तुम्ही आता हाय फाय झालं एकदम, पॅन्ट शर्ट वर टोपी.
हा
आमची काय साधारण माणसं, आमची काय किंमत आहे तुम्हाला?
अरे किमतीचा विषय नाही राव संजय, तू दोस्त आहे आपला. तू अर्ध्या रात्री बोलव, मी येईन तुझ्यासाठी, जीव देईन. पण आत्ता नको, नोकरीचा पहिला दिवस आहे, मला अजून नानाचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
हा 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 जा भाऊ, आम्ही बसतो एकटे डाव मांडून आणि काय.
जाऊ का? संध्याकाळी भजनाला भेटू. हा जाऊ का?
हा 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 येशील ना?
शंभर टक्के येणार.
हा मग जा.
जाऊ का?
हा.
वहिनी, अहो झाली का नाही भाजी निवडून? प्रिया चल बाई आवर पटपट. ए धर ग सुगंधा, तांदूळ आहे ना चांगले धुवून घे. हा आणि आहे ना त्याला परत एकदा निवडून घे, नाही तर काय कुणाच्या दाताखाली जर आले ना जायचे ते दात तुटून.
काय वहिनी, झाली का प्रसादाची तयारी?
झालीच म्हणायची. आता एवढा सगळ्या लोकांचा प्रसाद करायचा म्हणल्यावर गडबड तर असणारच. आणि काय ग, काय आणलं तू?
ही पाच किलो साखर आणली द्यायला.
आणि ते कशा पाय?
आमच्या ह्यांना नोकरी लागली नानांच्या ओळखीनं. आता तसं मी नवस केला होता की आमच्या ह्यांना नोकरी लागली ना तर पाच किलो साखर वाटीन. आता म्हणलं आपल्या गावात एवढं महाप्रसादाचा कार्यक्रम आहे तर माझं नवस पण पूर्ण होईल आणि तेवढंच माझा हातभर पण लागेल ना, म्हणून लागल वहिनी तुमच्या यांना पण नोकरी.
दोघांना बी नोकरी लागली ना की बरं होईल बघ.
अ- अरे बापरे, <laughs> नोकरी!
हा हा हा
अरे वा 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 वा. गणपतराव, आज खूप दिवसांनी, हे बघ अक्षरशः अंगावर काटा आला माझ्या.
हां
आज खूप दिवसांनी ना मला इतका आनंद झाला ना, काय सांगू तुम्हाला मी. <laughs> आ, ऐका ना, एक दोन शब्द मी बोलणार आहे,
हां बोला ना मस्त.
तुम्हाला घाई तर नाही ना?
हा हाय पहिला दिवस, पण बोला दोन मिनटं थांबतो मी. हा
दोन दोन शब्द. अ, गणपतराव, मला सांगा, ह्या जगामध्ये सगळ्यात मौल्यवान काय आहे?
हां मौल्यवान सगळ्यात सोनं चांदी हिरे मोती.
नाही, सगळ्यात मौल्यवान आहे ते आपले शब्द.
मग शब्द?
हो, ऐका, नानांनी तुमच्यासाठी शब्द टाकला आणि तुम्ही नोकरीला लागला, बरोबर आहे ना?
हां हा हो बरोबर.
हां, हा एक जुना किस्सा आहे माझ्या आयुष्यात घडलेला, साधारण पाच वर्षापूर्वी घडलेला आहे.
हां
आमच्या आबांनी म्हणजे माझ्या वडिलांनी शब्द टाकला आणि ह्या शाळेमध्ये मी रुजू झालो.
हां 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 आपल्या शाळेमध्ये?
हो, आणि तुम्ही माझं कार्य तर तुम्हाला माहिती आहे.
हां हां हां. नाही, तुम्ही लय मेहनती आहे सर, पोरांना एवढं शिकवता, लय भारी.
हां, हो, हे केवळ केवळ शब्दामुळं.
हां,
त्यांनी शब्द टाकला, मी तो शब्द खाली पडू दिला नाही.
मी सुद्धा नानाचा शब्द आता पडू देणार नाही. बघा, एकदम प्रामाणिकपणे मेहनत करतो, इमानदारीत काम करतो.
हो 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 चालेल चालेल.
येऊ का मास्तर? उशीर झालाय. चाल चाल चाल.
ऐका ना, मला अजून एक तुम्हाला भेट द्यायची होती.
हां, मला बोला ना काय
हो, म्हणजे मला माझा आनंद कसा व्यक्त करावा. ही माझ्यातर्फे
काय
ही छोटीशी भेट तुम्हाला. तुम्ही नोकरीला लागलात ना म्हणून मला खूप आनंद झाला.
मास्तर, तुम्ही सगळ्यांनी मिळून, आपल्या नानांनी, माझ्या बायकोनी मला एवढं इमानदारीत काम करायला सांगितलंय, शिकवलंय, तर मेहनत करू द्या मला, कष्ट करू द्या, हे नको.
हां, हो हो. नाही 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 गणपतराव, असू दे, असू दे पैसे.
हो मास्तर, एक काम करा, तुम्हाला मला भेट द्यावीशी वाटते ना, आपलं संध्याकाळी भजन आहे ना, तर मंदिरात आहे ना, आपल्या दोघांच्या वतीने हे तिथं मंदिराला द्या, काम येते.
हां, हो, हां हां, हो, वा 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 वा, छान.
हां, येतो मी. येऊ, चला.
आणि अशा प्रकारे श्री प्रभू रामचंद्रांचा वनवास संपला आणि ते अयोध्येत दाखल झाले. <laughs> समजली का गोष्ट? आजच्या पुरती एवढी बास. हां, बाकी उद्या. चला जा खेळायला.
चल, होय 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 होय, जाऊ दे, चल जाऊ दे, हळू हळू हळू, चाल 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 चाल, हळू हळू हळू, ए, हळू हळू ना.
अय हळूहळू, अय जाऊन दे. अरे आटप ना पटापटा, भजनाची वेळ होईल. अजून तुमच्या पताकात चालल्यात का?
झालं झालं झालं.
कवा झालं? आवरा लवकर पटापटा. हात आवरा, हात आवरा, हात उचला. ए काय म्हणणं आहे?
अ, एक प्रश्न विचारायचा होता.
बार विचार.
हा, ते मी काय म्हणतो, आपण ही सगळी तयारी करतो, सगळी सजावट चालू आहे, मस्त पताका लावलात, पण मला असं म्हणायचं होतं, हे सगळं प्रभू रामचंद्र बघत असते ना का हो? त्यांचं लक्ष असेल का आपल्यावर?
अरे येड्या, प्रभू रामचंद्र देव आहेत, त्यांचं सगळीकडे लक्ष राहतं. आणि ह्याच्याही पुढं जाऊन असं आहे की आपण किती खर्च करतोय हे महत्त्वाचं नाही, आपला भाव महत्त्वाचा आहे.
हा, भाव महत्वाचा आहे.
कळलं?
कळलं कळलं कळलं, भाव महत्वाचा आहे.
जा कामाला.
हा.
ऐ तू काय बघत बसला भाऊ? दोघं जण लागा ना जरा कामाला, गप्पा कमी करा. चला सुरू करा, वर्ग वर्ग ये. हा ते आता काय
ते अजून एक प्रश्न होता.
पडलाच का?
हो,
विचार.
मी काय म्हणतो, तुम्ही भाव म्हणले ते खरंय, पण मग मला असं वाटतंय ह्या भावापेक्षा आपण जर जास्ती भावाचे कापडी तागे आणले मागाचे एकदम आणि त्याच्या पताका केल्या आणि हे लावल्या तर देव अजून खुश आहे ना आपल्या, का नाही?
वा वा, बुद्धीचं ना गोळ्या, मला लय कौतुक वाटत बघ. हा अरे येड्या, आपण खर्च किती करतो ते महत्वाचं आहे नाही रे, आपल्या भावना महत्वाच्या आहे. देवाला सगळं कळत.
भा भावना भावना महत्वाची. कळलं कळलं आता कळलंय मला भावना.
लाग कामाला लाग. जरा दाट लाव तिथं मोकळं. काय परत प्रश्न पडला का?
नाही, मग मला असं विचारायचं होतं, भाव आणि भावना हे बहीण भाव आहेत का?
हे बघ, भाव हा थोरला आहे आणि भावना जी आहे ना ती धाकटी आहे. कळलं का आता तरी? आणि आता जर का परत तुला काही प्रश्न पडला तर बुटानी हाणीन, कळलं? काम कर जा.
भाव भावना
भाव भावना काय चाललं काय काय? हा
हव्याच्या मनातल्या भावना सगळ्या सरपंचांच्या घराकडे जातात.
अय, तसं नाही बरं का काही. अहो मी ते खालच्या आळीला राहतो, सरपंच इकडे राहतात वरती. काय नाही भावना बिवना काय नाही तसं.
अय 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 खाल्ली आळी वरली आळी, अरे काम करा ना. आम्हाला काय कळत नाही असं वाटलं काय? उगीच का काळाचे पांढरे केले? चला काम करा.
आयला भजनाची तर एकदम जोरदार तयारी दिसते हा, कुर्ता बिर्ता. हे बघ काय बोरनीलचं चिकू स्प्रेड, इतकं गोड लागत ना तुला सांगतो. काय करायचं, घरी जायचं, मम्मीला म्हणायचं चपातीवर लावून दे, नाही आपला बटर पाव असतो ना त्याच्यावर लावून खायचं. याने काय होतं, अंगात अशी ताकद येते, ताकद, आणि बुद्धी तल्लक होती, परीक्षेत चांगले मार्क भेटतील तुला. लय गोड लागत हा, नक्की खाय बरं का. धर, जाऊ का?
बाजा बाजा इकडे.
हा ना ना
ते प्रसादात सामान पोहोचलं का नाही तिकडे सगळं व्यवस्थित दिलं ना?
हा सगळ्या घरी दिलंय. पण नाना आहे का
काय राहिलं?
साखर द्यायच राहिली.
कामा द्यायचं मग, जा लवकर पटकन देऊन येते. सगळा प्रसाद राहायचा त्याच्या अजून. वा वा वा, गणपतराव आज कुठं सकाळी सकाळी रस्ता चुकले. हा
आहे का आता नाना, तुम्हीच कामाला लावलं आणि तुम्हीच म्हणता कुठं रस्ता चुकले. आवाज पहिला दिवस आहे, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद कायम तो या पाठीशी आहे. ह्या बाय गणप्या, तो कंपनीचा साहेब आहे ना, तो लई मोठा माणूस आहे आणि लई मोठा साहेब आहे तो, माझ्या ओळखीचा आहे.
हा हा
त्याला शब्द टाकला तेव्हा कुठं त्यांनी एका शब्दावर तो या नोकरीचं काम केलेलं आहे.
हा
त्याच्यामुळं तिथं माझी मान खाली जाईन असं काही करू नका. नीट व्यवस्थित काम करा, इमानदारीत काम करा आणि घरी या. कळलं?
नाना, मला हे कळून चुकलंय का आपल्या कामातच राम असतो, त्याच्यामुळे एकदम इमानदारीत प्रामाणिकपणे मन लावून काम करणार मी.
हां, वा वा वा, नीट व्यवस्थित इमानदारीत कामच करा, नाही तर बसताना तिथं पत्ते कुटीत काय करणार?
हा सीधा कंपनीत जाणार, सीधा घरी जाणार.
हा, नंतर घरी नाही, आधी तुम्हाला इथं पाहिजे. आज भजनाचा कार्यक्रम आहे, घरी नंतर जाय.
हा हा विसरलोच होतो मी नाना.
<laughs> ये ये ये, लवकर या, जा.
येतो नाना, येतो. हा.
राम सुमिर राम सुमिर ही तेरो काज है, माया को संग त्याग, हरिजू की शरण लाग. राम सुमिर राम सुमिर एही तेरो काज है, राम सुमिर राम सुमिर एही तेरो काज है. हर माया को संग त्याग, हरिजू की शरण लाग, माया को संग त्याग, हरिजू की शरण लाग. जगत सुख मान मिथ्या, अरे जगत सुख मान मिथ्या, एही तेरो काज है. राम सुमिर राम सुमिर एही तेरो काज है.
ओ साधू बाबा, साधू बाबा, ओ
अरे
गावात पाहिलं ना गवा तुम्हाला, कोणत्या गावचे आहेत?
अरे माझं कोणतंच गाव नाही, हे विश्वची माझे घर.
असं म्हणता काय? सरपंच कोण आहे तुमचा?
आमच्या गावचे सरपंच एकच, श्रीराम जय राम जय जय राम प्रभू राम. हा.
हायला भारी आहे राव, मग परमनंट सरपंच ना, इलेक्शन फिलेक्शन काय विषयच नाही ना. हे मस्त आहे.
अरे देवांची कसली आली निवडणूक? अरे तो करता करविता ते सरपंच बिरपंच तुमचे, तो तर राजा या विश्वाचा प्रभू राम. श्रीराम जय राम जय जय राम.
ते सगळे खरे, पण तुमच्या कर्त्यांनी एक नोकरी नाही लावून दिली ना आतापर्यंत. हे आता नानानी शब्द टाकलाय म्हणून झालं, नाही तर पत्ते कुठेच बसलो असतो आतापर्यंत. अवघड आहे ना.
प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ यावी लागते. जब जब जो होना है तब तब तो होगा. <laughs>
अहो बाबा, तुमचं तप तप होईपर्यंत इथं उपाशी मारायची वेळ आली ना आमच्यावर, त्याचं काय करायचं? अरे बायको कामाला जाती म्हणून संसाराची गाडी चलती, हे नाही दिसत का तुमच्या सरपंचाला? आपलं ते राजाला नाही दिसत?
अरे तुझी बायको कामाला जायला लागली म्हणून तुला लाज वाटायला लागली, म्हणून तू कामाचा विचार करायला लागला. अरे योग्य वेळ आली ना की माणसाला योग्य करावंसं वाटतं, आणि जेव्हा माणसाला योग्य अयोग्य याच्यातला फरक कळायला लागतो ना, आणि त्याच वेळी समजायचं देव तुला मदत करतोय. आणि ही तुझी वेळ आली बघ, आता देव तुझं सगळं बरं करील बघ.
खरंय बाबा तुमचं, वेळ आली पण रिक्षा नाही ना आली. पहिला दिवस आज, उशीर होईल ना जायला.
होणार होणार, सगळं बरं होणार. पोरा पोटात सकाळपासून अन्नाचं एक कण नाही बघ, काहीतरी खायला दिलं तर बरं होईल बा.
हे दहा रुपये ठेवा आणि काहीतरी खा धरा.
पण तू देतो तर घेतो, पण तुला माझ्याकडून काहीतरी घ्यावं लागेल.
तुम्ही आणि आता काय देणार आहेत मला?
प्रभू राम तुझं रक्षण करेल. श्रीराम जय राम जय जय राम. राम सुमिर राम सुमिर एहि तेरो काज है, राम सुमिर राम सुमिर एहि तेरो काज है, माया को संग त्याग.
बाबा मी काय म्हण.
ही विड्याची पानं आहेत ना, नानांना नेऊन द्यायचे बरं का. हा चालतंय.
बर देते की.
आणि ते सगळं हाराचं वगैरे तयार झालं.
आले का रे? अरे वा, सगळ्या वेळेत आलेलं दिसतंय तुम्ही. हा बरं आहे बरं आहे बरं आहे.
ना ना बरं झालं आले, मला लय टेन्शन आलंय.
का का का
अहो ती प्रसादच तयारी नाही झाली अजून.
अरे बाय माणसाला सांगितलेलं काम आहे, त्यांची कामं तर येळची येळी करतात, त्याची नको काळजी करू. तुला सांगितलेलं कामाचं काय झालं ते सांगा ती.
अहो पुजारी ना, अहो त्यांना आणून बसले.
मग बघ त्यांना अजून काय पाहिजे नको ते सगळं बघ. जा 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 जा.
ना ना थांबा.
अरे वा, जय श्रीराम.
जय श्रीराम.
ना ना मला बी काहीतरी काम सांगा ना.
हा तुला होय काय आज इथं काड्या करायचं काही काम नाही ना, नाही तर सांगितलं असतं.
अहो नाना, देवाचं काहीतरी अं, काम सांगा ना, आमचा बी देव आहे ना.
चेष्टा केली रे तुझी. येऊ दे ना तो जोडे तरी येऊ दे गणप्या, मग दोघांना एकदम काम सांगा तू. <laughs> तवर बैस बरं तिकडं. हा
बर बर.
नाना विड्याची पान.
हा अरे वा, बरं झालं आणली का. हा ए सांग का इकडे, हे तपकात नेऊन ठेव, तिथं बुक्का बिक्का काय आहे का नाही सगळं बघ.
हा ना हा हा ना ना बुक्का आणून ठेवलाय, हार फुलं पण तयार आहेत, फक्त बुवाईची वाट पाहतोय.
बर बर, येतील येतील ते बी येतील बघ.
मग हे बघतो मी करतो. हा.
हां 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 तुझा मालक का नाही आला अजून?
अहो नाना, हे कामावर गेलेत ना, आणि कधी यायचे ना कधी येणार घरी ते विसरलेच बघा सांगा.
हां अरे काय का व्हायना, एवढ्या वेळात तिथे यायला पाहिजे होता. हां भजन सुरू व्हायची वेळ झालेली, त्याला माहीत नाही काय का?
होय नाना.
का बसला कुठं पत्त्याचा डाव टाकून?
नाही हो नाना, संजय भाऊजी तर हितच आहेत की,
अरे हो की,
मग आमचं कुठं राहिलं?
बघा बुवा सुद्धा आले, भजन चालू झाले. बघतो कुठे गेला ते. चला चला चला, ए या रे इकडे या लवकर.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण
हॅलो हॅलो, यस हा का रे, काय कुठं गणप्याचा? अगं आयो,
भाऊजी, गण गणप्या हॉस्पिटल काय काय बोलत होता तुम्ही आता?
की गणप्या गणप्या
हा हा भाऊजी बोला ना, काय झालं गणप्या? तुम्ही असं गणप्या म्हणताय?
ते गणप्या
काय गणप्या गणप्या चाललंय तुझं? काय दारू बिरू प्याला काय?
हॉस्पिटल ऍक्सिडेंट गणप्याचा नारा.
अरे देवा, अच्छा, अच्छा, ए, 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे बघा, तुम्ही सगळ्यांनी याची काही गरज नाही, देवाचं काम आहे ते चालू राहून द्या, ते मध्ये थांबू नका. म, आम्ही जाऊन बघू ना. तू चाल तू चाल बरोबर, तुम्ही इथं थांबा रे. ए चल लवकर पटापट. अरे देवा, काय करायचं?
रघुकुल नायक हे सुखदायक रामचंद्र प्रभु हो, दुःख विनाशक भव भयहारक दीन बंधु प्रभु हो. रघुकुल नायक हे सुखदायक रामचंद्र प्रभु हो, दुःख विनाशक भव भयहारक दीन बंधु प्रभु हो.
पारिजातक महके राह मिले, आशा की सुगंधित चाह मिले, प्यासे मुख में अमृत घोले, एक तेरा ही नाम.
जय श्री राम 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 जय श्री राम.
देव भक्ती से करे राम भक्ती.
है राम नाम का जय जयकारा चारों दिशा गूंजा, हे भाव भक्ति से आसमान में रंग सुनहरा सजा।
राम नाम का जय जयकारा चारों दिशा गूंजा, हे भाव भक्ति से आसमान में रंग सुनहरा सजा.
त्या बाबांनी दिलेलं लॉकेट, बाबा साधू बाबा.
अरे कोणचा बाबा, कोणचा साधू? हे पाय, तू आधी नीट होय बरं, बरं होय, मग आपण त्याला शोधू. हां, आता कुठं शोधणार त्याला? तू शांत पडून राह बरं.
आणि तुम्ही कधीपासून देवाचं लॉकेट घालायला लागला?
हे लॉकेट दिलं मला, म्हणला हे लॉकेट तुझं रक्षा करेल. मला त्याचं हसायला आलं, मी ऐकलं नाही. रिक्षातून उतरलो तुला गजरा घ्यायसाठी आणि लाकीट खिशातून पडलं. लाकीट घ्यायला मागं वळलो, माझा ॲक्सिडेंट झाला, पण मागं वळालो म्हणून वाचलो. लाकीट घ्यायला वळालो नसतो तर टेम्पो खाली माझा चेंदा मेंदा झाला असता. बाबा, बाबाला मला भेटायचं. बाबा मंदिरात प्रसाद घ्यायला येणार आहेत. बाबा मला नाना मला मंदिरात घेऊन चला.
स्वागत तेरा हर द्वार करे, दिल से निकली ये पुकार करे.
चरणों में नतमस्तक है, मुख में तेरा ही नाम.
जय श्री राम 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 जय श्री राम.
देव भक्ति से करे राम भक्ती.
जय श्री राम जय
आ,
जय श्री राम.
आ, आ.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.